रेग्युलर मध्ये डी भाग बघायचा आहे, त्याच्यामध्ये सीचे काही भाग आहे आणि त्या डी भाग बघायचा आहे. तर याचे गणित आपल्याला समजून घ्यायचं आहे. असेल छत्तीस पॉईंट दोनशे पाच या संख्येमधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे काय, वजा एक्स, तर उत्तर किती येईल, एकोणतीस पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव येईल. म्हणजे आता छत्तीस पॉईंट दोनशे पाच मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे काय, म्हणजे छत्तीस पॉईंट दोनशे पाच वजा एक्स, तर त्याचे उत्तर किती येईल म्हणजे बरोबर एकोणतीस पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव येईल. तर मग आता याच्यामध्ये काय करायचं, या ठिकाणी वजा एक्स आहे तर इकडे काय करायचं, अधिक एक्स. आता या ठिकाणी अधिक एकोणतीस पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव आहे, या ठिकाणी काय करायचं, एकोणतीस पॉईंट शून्य अठ्ठ्याण्णव. तर आता यांची वजाबाकी करा. मग आता पंधरा मधून आठ गेले किती राहिले, सात. हातचा घेतलेला वापस द्या, नऊ एक दहा झाले, दहा लक्षात ठेवा. दहा मधून दहा गेले किती राहिले, शून्य. हातचा घेतलेला परत द्या, शून्य एक एक, दोन मधून एक गेला किती राहिला, एक. आता सहा मधून नऊ जात नाही तर हातचा उसने घ्या, सोळा मधून नऊ गेले सात, हातचा घेतलेला परत द्या. मग आता तीन मधून तीन गेले शून्य, म्हणजे याचं उत्तर किती आलं, एक्स बरोबर किती, सात पॉईंट एकशे सात. आता त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न या संख्येमध्ये कोणती संख्या मिळावी म्हणजे काय, कोणती संख्या मिळावी म्हणजे काय, अधिक एक्स, तर त्या सदुसष्ट येईल म्हणजे बरोबर त्र्याऐंशी पॉईंट सदुसष्ट. तर आता या ठिकाणी काय करायचंय, तर आता इथं मोठी संख्या त्र्याऐंशी पॉईंट सदुसष्ट आहे आणि लहान संख्या कोणती आहे, पंच्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न आहे. तर मग आता या ठिकाणी अधिक पंच्याहत्तर, सात म्हणून आठ जात नाही, हातचा उसने घ्या, सतरा म्हणून आठ गेले किती राहिले नऊ, हातचा घेतलेला परत द्या, पाच आणि एक किती झाले सहा, सहा मधून सहा गेले किती राहिले शून्य, तीन मधून पाच जात नाही म्हणून या ठिकाणी हातचा उसने घ्या, तेरा मधून पाच गेले किती राहिले आठ, हातचा घेतलेला परत द्या, सात आणि एक आठ, आठ मधून आठ गेले किती राहिले शून्य. तर मग आता याचे उत्तर किती आलं, आठ पॉईंट शून्य नऊ. आता त्याच्यानंतर तर आता प्रश्न बघा, दोन पॉईंट शून्य चार अधिक वीस पॉईंट चार अधिक शून्य पॉईंट शून्य दोनशे चार अधिक शून्य पॉईंट दोनशे चार. तर याच्यामध्ये काय करायचं, पॉईंटच्या पुढे किती अंक दिसतात, चार अंक दिसतात, म्हणून यांचे घर भरायचे. घर भरत असताना काय करायचं, उजव्या साईडला शून्य ठेवायचे. तर आता इथं चार अंक आहे पॉईंटच्या पुढे, म्हणून या ठिकाणी चार अंक दोन शून्य ठेवा. त्याच्यानंतर वीस पॉईंट चार आहे इथं, तर आणखीन तीन शून्य ठेवा, म्हणजे चार अंक सोडून पॉईंट झाला. आता शून्य पॉईंट दोनशे चार इथं तीन अंक सोडून पॉईंट आहे, तर एक शून्य द्या, म्हणजे चार अंक सोडून या ठिकाणी पॉईंट झाला. तर मग आता इथं काय करायचं, उजवीकडून डावीकडे बेरीज करायची, कारण बेरीजचं चिन्ह या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. शून्यांच्या अंक घ्या, चार आणि शून्य चार, चार आणि शून्य चार, चार आणि शून्य किती चार. तीन नंबरचा घ्या, शून्य आणि दोन दोन, दोन आणि शून्य दोन आणि दोन आणि चार किती सहा.
त्यानंतर चार नंबरचा अंक घ्या, दोन आणि शून्य दोन, दोन आणि चार सहा, सहा आणि शून्य किती सहा. आता प्रत्येक ठिकाणी चार अंक सोडून पॉईंट आहे, तर म्हणून या ठिकाणी सुद्धा चार अंक सोडून पॉईंट द्यायचा, नाही तर पॉईंट आणि पॉईंट आणि पॉईंट आणि पॉईंट, मग त्या ठिकाणी चार अंक सोडून पॉईंट त्याची बेरीज नाही करायची. काय ऑलरेडी चार अंक सोडून पॉईंट आहे. तर मग आता त्याच्यानंतर पॉईंटच्या डाव्या साईडला शून्य, शून्य आणि शून्य शून्य, शून्य आणि शून्य शून्य, शून्य दोन किती दोन. आता या ठिकाणी यांचं काम संपलेलं आहे. आता इथं दोन बाकी, उचलायचे दोन जसे तसे लिहायचे, म्हणजे याचं उत्तर किती आलं बावीस बावीस पॉईंट सहासष्ट चौवेचाळीस. आता त्याच्यानंतर बघायचं कंच भागोबेवाच्या नियमानुसार काय, एक एक नंबर लक्ष कशा द्यायचं गुणाकारावर, दोन नंबर लक्ष बेरीज, तीन नंबर वजाबाकी आणि चार नंबर लक्ष ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्या जशा तशा लिहायच्या. तर मग आता इथं दोन अंक सोडून पॉईंट, इथे दोन अंक सोडून पॉईंट, इथे दोन अंक सोडून पॉईंट, इथे सुद्धा दोन अंक सोडून पॉईंट असं बनवायचंय. आता कंच भागोबेवाच्या नियमानुसार अगोदर या ठिकाणी गुणाकार करायचा. तर आता इथं टाइम वाचवण्यासाठी जागच्या जागीच, मग आता तीन त्रिक किती झाले नऊ. आता किती दोन अंक सोडून पॉईंट गुला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजेच चार अंक सोडून पॉईंट, दोन अंक सोडून पॉईंट गुला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे काय चार अंक सोडून पॉईंट द्यायचा. आता पॉईंटच्या डाव्या साईडला शून्य गुला शून्य म्हणजे काय शून्यच आहे. आता हे लक्षात आलंय. तर आता बेरीज करायची. आता दोन नंबर बेरीज, बेरीज कोणाची तीस आणि आणि इथं चार अंक सोडून पॉईंट आहे म्हणजे तीन पॉईंट शून्य ट्रिपल शून्य नऊ आहे. तर मग आता इथं घर भरून घ्या. तर आता इथं दोन शून्य द्या आणि इथंही सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दोन शून्य इथंही सुद्धा देऊ शकतात, म्हणजे चार अंक सोडून पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. मग आता सांगा नऊ शून्य किती नऊ, पहिली काय करायची बेरीज, नंतर वजाबाकी, शून्य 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 आणि शून्य तीन किती तीन, या ठिकाणी शून्य शून्य शून्य. आता त्याच्यानंतर शून्य आणि तीन तीन. आता समोर चार अंक सोडून पॉईंट इथं दिलाय आणि शून्य शून्य शून्य. आता वजा करायचे आपल्याला कोणते बघा, वजा शून्य पॉईंट शून्य तीनशे. तर मग आता यांची वजाबाकी, नऊ मधून शून्य गेला नऊ, शून्य मधून शून्य गेला शून्य, त्यानंतर तीस मधून शून्य तीन गेले किती राहिले सत्तावीस, चार अंक सोडून पॉईंट आहे आणि शून्य मधून शून्य गेला शून्य, म्हणजे याचं उत्तर किती आलं शून्य पॉईंट सत्तावीस झिरो नऊ. आता त्याच्यानंतर पुढचं गणित पहा. आता कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे आणि कंसामध्ये काय आहे यांची वजाबाकी सुद्धा दाखवलेली आहे. तर आता कंच भागू बेवच्या नियमानुसार काय करायचं, कंसामधली आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर आता इथं तीन अंक सोडून पॉईंट आहे, इथं तीन अंक सोडून पॉईंट आहे. तर मग आता या ठिकाणी पॉईंटच्या डाव्या साईडने इथं पाच आहे, पॉईंटच्या डाव्या साईडने इथं तीन आहे. तर मग आता इथं काय मोठी संख्या पाच नाही वजा पाच आहे असं जर वाटत असेल, पण मोठ्या संख्येचं चिन्ह काय द्यायचं वजा द्यायचं. तर आता करा वजाबाकी, म्हणजे मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची, चिन्ह कोणतं द्यायचं वजा. तर मग आता सांगा सतरा मधून आठ गेले किती राहिले? नऊ. हातचा घेतलेला परत द्या. आता एकोणीस आणि एकवीस झाले वीस, वीस मधून वीस गेले किती राहिले? दोन शून्य. आता त्याच्यानंतर पाच मधून तीन गेले किती राहिले? दोन. तर आता मोठ्या संख्येचं या ठिकाणी आपण चिन्ह दिलेलं आहे. तर आता वजा गुणिला वजा काय होतं सांगा? अधिक होतंय. मग आता गुपित अधिक असतो, तर मग आता याचं उत्तर किती आलं सांगा? दोन पॉईंट डबल शून्य नऊ. आता प्रश्न सहावा बघा, गणित चेंज आहे. तर आता इथं काय गुणिला चिन्ह इथे दिसतंय, भागीला चिन्ह इथे दिसतंय, कंसामध्ये वजा चिन्ह दिसतंय. तर आता कंचे भागोबेवच्या नियमानुसार काय करायचं? एक नंबर भागाकार करायचा आहे, दोन नंबर काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. तर मग आता सांगा तीन नंबर, ज्या संख्येचा नंबर शेवटी लागतो त्या संख्येचा शंतशे लिहायचा. तर मग आता लिहित असताना काय करायचं? तेरा अपॉन चार जसे तसे लिहा, गुणिला वजा चार अपॉन सव्वीस. आता भागीला किती सांगा, कंसामध्ये समजा तर वजा आहे. तर आता इथं एकशे पंचवीस अपॉन पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणून एकावर किती? तीन शून्य. तर आता इथं वजा चिन्ह काय म्हणजे? तर मग आता यांचं काय करायचं? कंचे भागोबेवच्या नियमानुसार या ठिकाणी भागीला चिन्ह आहे. तर मग आता भागीलाचं रूपांतर कशामध्ये करायचं? गुणाकारामध्ये करायचं. तर या ठिकाणी भागीलाच्या ठिकाणी गुणिला बटन दाबलं काय होईल? खालची संख्या वर, वरची संख्या खाली. भागीलाच्या ठिकाणी गुणिला बटन दाबलं काय होईल? खालची संख्या वर, वरची संख्या खाली. तर मग आता याचा अर्थ काय आहे? एक हजार वर आणि एकशे पंचवीस खाली, पण वजा आहे, हे ध्यानात घ्यायचं आहे. मग आता एकशे पंचवीस आणि एक हजार कोणत्या पाड्यामध्ये? एकशे पंचवीस, एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आठ एक हजार म्हणजे शंभर आठ आठशे आणि पंचवीस आठ किती होता? दोनशे, म्हणजे आठशे दोनशे एक हजार झाले की नाही? म्हणून एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आठ किती? एक हजार. तर आता पुढं आता चार एक चार, चार एक चार, इथं वजा चिन्ह ध्यानात घ्यायचंय. त्याच्यानंतर आता बे एक बे, बे चोप आठ, आता इथं वजा चिन्ह आहे, इथेही सुद्धा वजा चिन्ह आहे. मग आता इथं काय? एक एक एक, किंवा आता वजा एक गुन्हे चार गुणिला एक म्हणजे काय? चार एक चार. मग आता वजा गुणिला वजा अधिक होतंय, मग आता अधिक गुणिला एक म्हणजे काय? याचं उत्तर येईल चार. आता लक्षात आलं? तर उत्तर किती आलंय? चार. तर असंही सुद्धा त्या ठिकाणी उत्तर असू शकतं ऑप्शन मध्ये दोनचा वर्ग चार. आता पुढे बघायचं आपल्याला शून्य पॉईंट सहा गुणिला शून्य पॉईंट शून्य सहा गुणिला शून्य पॉईंट डबल शून्य सहा आपण शून्य पॉईंट बारा गुणिला शून्य पॉईंट डबल शून्य तीन. तर आता बिनधास्त काय लिहायचं? पॉईंटचा नंतर विचार करायचा, लिहित असताना काय लिहायचं? बरोबर सहा गुणिला सहा गुणिला सहा खाली काय लिहायचं सांगा, बारा गुणिला तीन, बारा गुणिला तीन. आता पॉईंटच्या पुढे एक अंक सोडून पॉईंट, दोन अंक सोडून पॉईंट, तीन अंक सोडून, आता किती एक दोन तीन, तीन आणि तीन किती झाले सहा, म्हणजे काय होईल खाली एकावर सहा शून्य, किती होईल सहा अंक सोडून पॉईंट खाली बनन, पॉईंटचा काय बनन खाली एक बनन, आणि किती सहा अंक सोडून पॉईंट म्हणून एकावर किती शून्य घ्यायचे सहा शून्य. या ठिकाणी तीन अंक सोडून म्हणजे किती एकावर पाच शून्य, तीन आणि दोन किती पाच. आता पाच शून्याला पाच शून्यानं काटा, आता एकावर एक शून्य राहिलं इथं. आता त्याच्यानंतर सहा एक सहा साईन दोन्ही बारा, बे एक बे, बे त्रिक सहा, मग तीन एक तीन, तीन एक तीन, आता इथं किती राहिले सहा. मग आता सहा अपॉन दहा म्हणजे काय, इथं सहा जसे तसे लिहायचे लिहिले, आणि खाली काय दहा एक दहा आहे, आणि इथं काय आहे सहा एक सहा आहे, तर सहा लिहिले. एकावर एक शून्य म्हणजे म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, एकावर एक शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजे याचं उत्तर किती आलं शून्य पॉईंट सहा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा आठवा, शून्य पॉईंट शून्य चोवीस गुणिला शून्य पॉईंट एकशे पंचवीस, शून्य पॉईंट शून्य पंचवीस गुणिला शून्य पॉईंट शून्य आठ. तर आता बिनधास्त का लिहायचं, कुठं पळून जात नाही बाकीचं, तर बिनधास्त लिहायचं आहे चोवीस गुणिला एकशे पंचवीस आणि इथं पंचवीस गुणिला आठ. आता हे लिहिलं पॉईंटच्या पुढे तीन अंक, तीन आणि तीन किती सहा, म्हणजे सहा अंक सोडून पॉईंट म्हणजे खाली वरच्याच्या खाली एकावर सहा शून्य. मग आता पॉईंट तीन आणि दोन किती पाच, मग आता तीन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती पाच अंक सोडून पॉईंट, म्हणजे तीन आणि दोन पाच, म्हणजे वर एकावर दोन पाच शून्य, एकावर पाच शून्य लिहायचंय, म्हणजे खालच्याच्या वर वरच्याच्या खाली असं लिहायचं. पॉईंटचा काय बनतो एक बनतो, आणि अंकाचे काय बनतात शून्य बनतात, आणि काय करायचे खालच्याचे वर द्यायचे वरच्याचे खाली द्यायचे. आता सांगा पाच अंक सोडून पॉईंट असल्यामुळे इथं पाच शून्य ला पाच शून्य, आता इथंही सुद्धा पाच शून्याला पाच शून्यानं काटायचं, ते एकावर एक शून्य राहिलाय. आता पंचवीस आणि एकशे पंचवीस कोणत्या पाड्यामध्ये, पंचवीसच्या पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, इथं पाच आहे. आठ आणि चोवीस कोणत्या पाड्यामध्ये, आठच्या आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस. मग आता याचं उत्तर किती येईल, आता गुणाकार करा, तीन पाची पंधरा, इथं किती राहिले दहा, मग आता इथं किती, आता एकावर शून्य म्हणून एक अंक सोडून पॉईंट द्यायचं, तर या ठिकाणी एक पॉईंट पाच किंवा तीन अपॉन दोन, तीनच्या निम्मे म्हणजे दीड होतोय, म्हणून या ठिकाणी एक पॉईंट पाच हे उत्तर आलेलं आहे. आता पुढचं गणित बघा, शून्य पॉईंट शून्य पस्तीस गुणिला शून्य पॉईंट पंचवीस, शून्य पॉईंट शून्य सात गुणिला शून्य पॉईंट शून्य पाच गुणिला शून्य पॉईंट शून्य पाच. तर आता लिहिताना बिनधास्त काय लिहायचं सांगा, पस्तीस गुणिला पंचवीस आपण सात गुणिला पाच गुणिला पाच, पाच गुणिला पाच. तर आता काय करायचं, पॉईंटच्या पुढे तीन अंक आहे. आता तीन आणि दोन किती होईल, पाच. म्हणजे गुणाकारामध्ये तीन आणि दोन पाच, म्हणजे तीन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, खाली एकावर पाच शून्य, म्हणजे तीन आणि दोन पाच. पॉईंटच्या पुढे दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, दोन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, सहा अंक सोडून पॉईंट. तर मग आता वर काय करायचं, गुणिला एकावर सहा शून्य, तीन आणि तीन सहा. आता पाच शून्याला पाच शून्यानं काटायचं, आपण या ठिकाणी काटले, इथं राहिले एकावर एक शून्य म्हणजे दहा राहिले. आता थोडा भाग पाच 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 पंचवीस, म्हणजे या पाचची आणि पाचची जागा कोणा घेतली, पंचवीस न घेतली. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, म्हणजे दहा पाची पन्नास. तर याचं उत्तर खाली किती, एक एक एक, म्हणजे दहा पाचशे पन्नास. याचं उत्तर किती, पन्नास अपॉन एक म्हणजे किती, पन्नास. आता हे आपल्याला समजलं असेल. तर आता पुढचं दहावं गणित बघा. तर आता शून्य पॉईंट सत्तावीस गुणिला शून्य पॉईंट पंधरा अपॉन चार पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट नऊ. तर आता अशाच प्रकारे करायचंय. तर आता गुणाकार आहे दोन्ही ठिकाणी, तर वर आणि खाली. मग बिनधास्त लिहा, सत्तावीस गुणिला पंधरा अपॉन पंचेचाळीस गुणिला नऊ असं लिहिलं. पॉईंटच्या पुढे दोन अंक आणि त्या पॉईंटच्या पुढे दोन अंक, दोन अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, चार अंक सोडून पॉईंट. तर या ठिकाणी एकावर चार शून्यवर त्याच्या खाली घ्यायचे. खाली पॉईंटच्या पुढे एक अंक सोडून पॉईंट गुणिला एक अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, दोन अंक सोडून पॉईंट. तर इथे एकावर किती घ्यायचे, खालच्यावर एकावर दोन शून्य. आता दोन शून्याला दोन शून्यानं काटायचंय. आता इथे शंभर आले, ध्यानात ठेवायचं. आता नऊ आणि सत्तावीस कोणत्या पाड्यामध्ये, नऊच्या, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. पंधरा आणि पंचेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये, पंधराच्या, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस. तीन आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये, तीनच्या, म्हणून तीन एक तीन, तीन एक तीन. तर या ठिकाणी काटछाट संपलेली आहे. आता एक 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 आणि इथं काय शंभर एक शंभर. आता शंभरचा काय होतं, छेदस्थानी दहाचा वर्ग बनतो. आता या ठिकाणी वर आपण गुणीला नेतोय म्हणजे म्हणजे अधिक दोन आहे, अधिक दोनचा घात आहे. तर मग इथं काय होईल, वर दहाचा वजा दुसरा घात, छेदस्थानी वजा असेल तर वर काय होईल, अधिक दोन होईल. आणि छेदस्थानी अधिक असेल तर वर दोन वजा दोन, आणि छेदस्थानी वजा दोन असेल तर वर काय होईल, अधिक दोन होईल. म्हणून या ठिकाणी दहाचा घात काय, वजा दोन, हे उत्तर आहे. आता त्याच्यानंतर शून्य पॉईंट शून्य चोवीस गुणिला शून्य पॉईंट शून्य अठ्ठावीस, शून्य पॉईंट छप्पन गुणिला एक पॉईंट दोन. तर आता इथं काय बिनधास्त मांडायचं, बोला चोवीस गुणिला अठ्ठावीस आपण छप्पन गुणिला बारा अशा पद्धतीनं मांडून घ्यायचंय. आता पॉईंटच्या पुढे तीन अंक सोडून पॉईंट गुणिला तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे किती, सहा अंक सोडून पॉईंट, म्हणून एकावर किती शून्य सहा शून्य, तीन आणि तीन सहा. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक सोडून पॉईंट गुणिले एक अंक सोडून पॉईंट म्हणजे किती दोन आणि तीन किती दोन आणि एक तीन, म्हणजे एकावर किती तीन शून्य, वरच्याचे खाली खालच्याचे वर. आता तीन शून्याला तीन शून्याला काटा, इथे किती राहिले एक हजार. आता भाग तोडा, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन. आता इथं बारा दोन्ही चोवीस, म्हणजे दोनची आणि बाराची जागा कोणा घेतली चोवीस ने गेली, चोवीस एक चोवीस, चोवीस एक चोवीस. आता इथं काय राहिलं एक एक एक, मग आता एक आपण एक हजार इथं, तर मग आता छेदस्थानी एक हजार आहे, दहाचा तिसरा घात आहे अधिक दहाचा कितवा घात तिसरा घात आहे, तर या ठिकाणी दहाचा तिसरा घात छेदस्थानी, तर वर काय होईल त्याचा दहाचा वजा तिसरा घात. आता त्याच्यानंतर गणित कसं सोडवायचं, शून्य पॉईंट छत्तीस गुणिला शून्य पॉईंट सात गुणिला शून्य पॉईंट शून्य आठ आपण शून्य पॉईंट सहा गुणिला शून्य पॉईंट बेचाळीस गुणिला एक पॉईंट सहा. तर मग आता या ठिकाणी सांगा, आता छत्तीस गुणिला सात गुणिला आठ असं बिनधास्त लिहायचंय आणि छेदस्थानी सहा गुणिला बेचाळीस गुणिला सोळा. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक सोडून पॉईंट गुणिला एक अंक सोडून पॉईंट गुणिला दोन अंक सोडून, म्हणजे दोन आणि एक तीन आणि तीन आणि दोन पाच, म्हणजे एकावर किती शून्य लिहायचे पाच शून्य, वरच्याचे खाली लिहिले. आता इथं का एक अंक आणि दोन अंक आणि एक अंक म्हणजे किती एक दोन तीन, तीन आणि एक चार, म्हणजे चार अंक सोडून पॉईंट, छेदस्थानी चार अंक सोडून पॉईंट म्हणून वर किती घ्यायचे एकावर चार शून्य झाले. आता चार शून्याला चार शून्यानं काटा, इथं राहिले एकावर एक शून्य. आता पुढं आठ आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये आठच्या, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. त्यानंतर सहा आणि छत्तीस कोणत्या पाड्यामध्ये सहाच्या, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. सात आणि बेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये सातच्या, सात एक सात, सात सकम बेचाळीस. सहा आणि सहा कोणत्या पाड्यामध्ये सहाच्या, सहा एक सहा, सहा एक सहा. तर मग आता इथं आपण बघायचंय, तर आता इथं राहिलं दहा दोन्ही वीस, मग आता इथं एक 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 आणि आणि वीस. आता एक आपण वीस म्हणजे किती शून्य पॉईंट शून्य पाच. मग आता कसं आहे बघा, आता इथं वीस न भाग जातो का एकलं नाही, पॉईंट द्यायचा शून्य घ्यायचा, दहा भाग जातो का नाही शून्य द्यायचा आणि पुन्हा शून्य घ्यायचा, म्हणजे वीस एक वीस वीस पंच शंभर, म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच. याचं उत्तर किती आलं शून्य पॉईंट शून्य पाच. आता हे गणित आपल्याला समजलं असेल. तर आता पुढे बघायचं पाच गुणिला शून्य पॉईंट चार भागीला किती शून्य पॉईंट शून्य चार, भागीला चिन्ह आलं तिथं घाबरायचं नाही. तर आता इथं भागीला आहे, तर आता बिनधास्त इथं भागीला आहे समजा तुमच्या लक्षात आलंय. तर आता इथं काय उचलायचं जसं तसं आपण छेदस्थानी ठेवू शकतो, म्हणजे आडवी रेषा आहे भागीला चिन्हाची, म्हणजे किती शून्य पॉईंट डबल शून्य चार असंही लिहू शकतो आपण. तर आता बिनधास्त काय लिहायचं सांगा, पाच गुणिला चार अपॉन चार, पॉईंटच्या पुढे तीन अंक आहे म्हणून वर एकावर तीन शून्य, पॉईंटच्या पुढे एक अंक आहे म्हणून एका खाली एकावर एक शून्य, एका शून्याला एका शून्यानं काटा, चार एक चार चार एक चार, चार ना चारला भाग तोडा, म्हणजे त्या पाच गुणिला शंभर उरले का नाही. मग आता सांगा शंभर पाच किती पाच, शून्य पॉईंट दोन भागीला किती शून्य पॉईंट शून्य सोळा. तर मग आता बिनधास्त लिहिताना काय लिहायचंय बघा, तर आता उचलायचे जसे तसे, आता इथं भागीला आहे समजा किती आहे शून्य पॉईंट शून्य सोळा, तर बिनधास्त लिहिताना काय लिहायचं सांगा, चार गुणिला शून्य पॉईंट दोन अपॉन किती, नाही बिनधास्त लिहायचं चार गुणिला दोन अपॉन किती सोळा, पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणजे खाली एकावर एक शून्य, पॉईंटच्या पुढे तीन अंक म्हणजे एकावर तीन शून्य. आता एका शून्याला एका शून्यानं काटलं, आता इथं चार एक चार, चार चौक सोळा, दोन आणि चार कोणत्या पाड्यामध्ये दोनच्या, बे एक बे, बे दोन्ही चार. मग आता हे शंभर एक शंभर आले आणि शंभर छेदस्थानी दोन आहे, शंभरच्या निम्मे किती होईल पन्नास, तर याचं उत्तर किती आलंय पन्नास. आता त्याच्यानंतर पुढचं गणित पहा, दोनच गणित राहिले फक्त. तर आता बिनधास्त लिहिताना काय लिहायचं सांगा, एक शून्य पॉईंट शून्य एक गुणिला शून्य पॉईंट तीन, शून्य पॉईंट भागेला शून्य पॉईंट पंधरा आहे, तर बिनधास्त लिहिताना काय लिहायचं एक गुणिला तीन अपॉन किती पंधरा. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक सोडून पॉईंट गुणिले एक अंक सोडून पॉईंट म्हणजे किती तीन अंक सोडून पॉईंट म्हणजे एकावर तीन शून्य. आता पॉईंटच्या पुढे दोन अंक आहे, आता इथं दोन अंक सोडून पॉईंट आहे म्हणून खालच्याच्या वर एकावर दोन शून्य, दोन शून्याला दोन शून्यानं काटा. तर मग आता पुढं असंही लिहू शकता आणि तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी चेंजेस मधून लिहू शकता आपण. मग आता तीन एक तीन आणि तीन पाचशे किती पंधरा. मग आता एक आपण किती झाले इथं, एक आपण पाच दहावे पन्नास. मग आता इथं तुम्ही दहा ठेवू शकता, तुम्हाला जसं वाटत असेल तसं. आणि जर समजा गुणीला दहा ठेव ठेवलं इथं तर काय करायचं माहिती का, पॉईंट घ्यायचा शून्य घ्यायचा एक वर. मग आता पाच एक पाच, पाच दोन दहा, शून्य पॉईंट दोन आहे का नाही, तर मग आता इथं शून्य पॉईंट दोन चं रूपांतर याच्यामध्ये दोन जसे तर ठेवले, पॉईंटच्या पुढे एक अंक म्हणून एकावर शून्य खाली. तर मग आता इथं काय झालं, तर जसे तसे दोन लिहिले आणि एकावर दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा, तर म्हणजे शून्य पॉईंट शून्य दोन हे उत्तर आलेलं आहे. तर आता हे गणित आपल्याला समजलं. तर आता पुढचं गणित पहा. तर आता शून्य पॉईंट चार शून्य सदोतीस गुणिला तीन आपण एक पॉईंट अकरा. तर मग आता बिनधास्त लिहिताना काय लिहायचं, सदोतीस गुणिला तीन आपण एकशे अकरा. आता पॉईंटच्या पुढे किती अंक आहे चार, चार आणि दोन किती सहा, म्हणून खाली एकावर सहा शून्य म्हणजे तीन आणि तीन सहा. पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य, खालच्याच्या वर वरच्याच्या खाली, अशा पद्धतीने शून्य द्यायचे. हे दोन शून्य उचला जसे तसे लिहा.
आता सदोतीस आणि एकशे अकरा कोणत्या पाड्यामध्ये? सदोतीसच्या, सदोतीस एक सदोतीस, सदोतीस त्रिक किती? एकशे अकरा. तीन आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये? तीनच्या, तीन एक तीन, तीन एक तीन. म्हणजे याचा अर्थ काय सांगा? एक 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 आणि इथं एक एक अपॉन किती? एकावर चार शून्य. आता इथं एक तर चार अंक सोडून कोणी उत्तर कसं पहा, दोन प्रकार इथं. आता याचा अर्थ काय होतो? एक जसा तसा लिहायचा, एकावर चार शून्य म्हणून चार अंक सोडून पॉईंट द्या, हे एक उत्तर निघन म्हणजे शून्य पॉईंट तीन शून्य एक. आणि जर समजा आपलं उत्तर पुन्हा एक काढायचं असेल तर आता इथं काय निघन? आता छेद एकावर किती? शून्य एक, म्हणजे एकावर चार शून्य म्हणून दहाचा घात किती? चार, या अधिक चार आहे. तर मग आता अंशस्थानी किती होईल सांगा? दहाचा वजा चौथा घात. तर दहाचा वजा चौथा घात हे सुद्धा उत्तर निघल. तर हे तिन्ही सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे या ठिकाणी आपण नवीन नवीन या ठिकाणी गणित घेऊन येत जाऊ. तर आज या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.